आणि जो खेकडा जो पकडलेला आहे तो जवळजवळ ती 1 लिटरची बॉटल पूर्ण होईल एवढा मोठा खेकडा त्यांनी पकडलेला आहे. खूप सुंदर चित्र वाटतं हे सगळं बघायला. बरेचसे नारळ इथे काढलेले आहेत मित्रांनो, हे बघा.
काय झालं तर बकऱ्यांचे छोटू वाला.
एक गोष्ट अशी आहे ज्याची आपण नेहमी आतुरतेने वाट बघत असतो, जिथे जायची ओढ आपल्याला कायमच लागलेली असते. एक असं ठिकाण जिथे आपण फक्त 4 दिवस जरी गेलो तरी वर्षभर आलेला थकवा, ती मरगळ क्षणार्धात दूर होऊन जाते. आणि ते ठिकाण म्हणजे आपलं गाव. आणि हे गाव जर कोकणात असेल तर त्याहून वेगळं असं सुख अजून आपल्याला काय पाहिजे. नमस्कार मित्रांनो, मी नितेश शशिकांत पलनकर तुमच्या सगळ्यांचं पुन्हा एकदा मनापासून स्वागत करतोय आपल्या सगळ्यांच्या लाडक्या यूट्यूब चॅनलमध्ये, ज्याचं नाव आहे palankars life. तर मित्रांनो, तुम्हाला कळालंच असेल, आता मे महिना चालू आहे आणि आपण आलो आहोत आपल्या गावाला, कोकणातील एका छोट्याशा गावात म्हणजेच आपल्या gothe khalati mandangad ला. तर मित्रांनो, काही दिवसांपूर्वीच मी आपल्या गावाला आलो आहे आणि या व्हिडिओमध्ये आपण आपल्या गावची सैर, गावचा फेरफटका मारणार आहोत आणि उन्हाळ्यातील कोकणातील मजा कशी असते, ते वातावरण कसं असतं, त्या सगळ्या गोष्टी आपण या व्हिडिओमध्ये आज बघणार आहोत. तर तुम्ही व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. सुरू करूया आपल्या आजच्या या व्हिडिओला. सुंदर असं वातावरण झालं आहे गावचं. ते बघा, तिथे आपली गावातील घरं, शाळा वगैरे आहेत त्या साईडला. आणि ही शेतं, काही शेतं अशी भाजून झालेली आहेत, जी पुढे काळी काळी तुम्हाला दिसतात आहेत, ते भाजावळ करणं बोलतात त्यांना. म्हणजे शेतं भाजून घेतात, ही अशी जमीन भाजून घेतात, म्हणजे इथे नंतर शेती वगैरे केली जाते. कोंबड्या वगैरे मस्त फिरतायत पुढे. हे बघा, ही सुपारीची झाडं उंचच उंच सरळ अशी वाढलेली. आणि इथे काही नारळाची झाडं दादांनी लावलेली आहेत, म्हणजे रोपं लावलेली आहेत. हे बघा, इथे मस्त चिक्कूचं आणि त्याच्या बाजूला काजूचं झाड वगैरे त्यांनी लावलेलं आहे. आणि मित्रांनो, ही आपली नेहमीची फेवरेट अशी जागा, ते म्हणजे रविदादाच्या घराचं टेरेस. इकडून खूप सुंदर असा व्ह्यू भेटतो आपल्या गावाचा. बघा, सुंदर अशी ती नारळाची झाडं, कोकणातील ती कौलारू घरं, नारळी पोफळीच्या आता बागा आणि ही शेतं आणि बाजूला असलेले ते डोंगर. तर मित्रांनो, आता मे महिना तर चालूच आहे आपला आणि गावाला बरीचशी मुलं आलेली आहेत, मुंबईकरी मंडळी आलेली आहेत आणि आता खेकड्यांचा समासुद्धा चालू आहे, म्हणजे खेकडे पकडण्याचा. आणि जसं तुम्हाला माहितीच आहे की आपल्या बाजूला सावित्री नदी आहे तर आणि तिथे खजनाचं क्षेत्र म्हणजे कांदळवनाचं क्षेत्र आहे. तर आपल्या गावातली काही मुलं आज खेकडे पकडायला गेलेली आणि बऱ्याच जणांना खेकडे तसे भेटलेले आहेत. आणि परेशला म्हणजे आपल्या गावातला एक मुलगा आहे परेश, त्याला एक खूपच मोठा खेकडा आलेला आहे. म्हणजे मुश्किलने आणि क्वचितच अशी खेकडी आपल्याला पाहायला मिळतात, तर तोच खेकडा आपण आता बघूयात. माझ्या मते 1.5 किलोच्या आसपास तो खेकडा असेल, एवढा मोठा तो खेकडा आहे, भयंकर मोठा असा खेकडा आहे, तो आपण आता बघूयात. तर मित्रांनो, हे बघा, ही खेकडी इथे त्यांनी ठेवलेली आहेत. ही निखिलनी पकडलेली खेकडी आहेत, 10च्या आसपास असतील मला वाटतं. आणि ही दर्शननी पकडलेली खेकडी आहेत आणि ह्या पगोल्याच्या सहाय्याने त्यांनी ही खेकडी पकडलेली आहेत. ही निखिलची या साईडला आणि ही दर्शनची या साईडला. हे बघा, प्रचंड मोठी खेकडी आणि लाल लाल खेकडी त्यांनी पकडलेली आहेत निखिलनी सुद्धा इथे, आणि दर्शननी सुद्धा बरीच 10-12 खेकडी इथे पकडलेली आहेत. आणि जसं मी तुम्हाला सांगितलं तसा प्रचंड मोठा खेकडा आज परेशने पकडलेला आहे, तोच आपण आता बघूयात. रविदादाला खूप उत्साह आहे, तो असा त्या खेकड्याला पकडूनच बसलेला आहे. हे बघा, हा खेकडा बघा केवढा मोठा आहे. हा बघा, म्हणजे मी तुम्हाला साईज मोजून दाखवतो. हे बघा, एवढं एका हाताची वीत असते ना, त्याच्यापेक्षा पण तो मोठा असा खेकडा आहे. म्हणजे तुम्ही इमॅजिन करू शकता हा खेकडा केवढा मोठा आहे. हा बघा, आणि त्या खेकड्यानी अंडीसुद्धा दिली आहेत, म्हणजे मादी खेकडा आहे, फिमेल. हे बघा, ही त्याची अंडी आहे, ती ऑरेंज ऑरेंज जे तुम्हाला दिसतंय हे बघा, ती त्या खेकड्याची अंडी आहेत. आणि दादा, एक खेकडा असं किती अंडी घालू शकतो एक अंदाजे? म्हणजे बरीच असतील ना, हजारो लाखोंमध्ये.
हजारो लाखोंच्या आसपास अशी खेकडी असतील ना मित्रांनो. ही बघा, ही 1 लिटरची बॉटल मी इथे ठेवलेली आहे आडवी आणि जो खेकडा जो पकडलेला आहे तो जवळजवळ ती 1 लिटरची बॉटल पूर्ण होईल एवढा मोठा खेकडा त्यांनी पकडलेला आहे. म्हणजे तुम्हाला याची विड्थ, याची साईज तुम्हाला कळेल, तुम्ही इमॅजिन करू शकता केवढा मोठा हा खेकडा आहे तो. बघा, हा परेश आपला आणि आपला परेशनी हा प्रचंड मोठा खेकडा आज पकडलेला आहे. त्याच्या चेहऱ्यावर आज एक वेगळी स्माईल आहे एकदम. हो, हा खेकडा बघा केवढा मोठा आहे, खूप भारी. म्हणजे बरीच खेकडी आज मुलांनी पकडलेली आहेत आणि अशी मोठी मोठी खेकडीसुद्धा ह्या पगोलीमध्ये येतात, त्या पगोलीच्या जाळ्यात येतात आणि आपल्या गावची, आपल्या gothe khalati गावातली हीच खरी मजा आहे. आणि दरवर्षी मे महिन्यात असू दे किंवा इतर वेळेला असू दे, आपल्या गावातील मुलं किंवा इतर मंडळी खेकडे पकडायला जातात आणि ह्या गोष्टीचा, मासेमारीचा सुद्धा प्रचंड आनंद घेतात. आणि जर तुम्ही इथे बघितलात तर इथे रविदादांनी त्यांची गुरं बांधलेली आहेत, 6 गुरं आहेत. हे बघा, मस्त शांत सावलीत उभे आहेत. आणि हा उन्हाळ्यातला गुरांचा गोठा, वरती छोटंसं सावलीसाठी छप्पर टाकलेलं आहे. दादा, हे काय असतं नक्की? भाताचा कोंडा. अच्छा, मग तो आपण असं फक्त भिजवतो आणि त्याचे गोळे करून मग गुरांना खायला देतो. आता त्यांनी 6 घमेल घेतलेत, कारण त्याची 6 गुरं आहेत आता, म्हणून प्रत्येकाला अगोदरच त्यांनी वाटणी केलेली आहे, म्हणजे कोणाला कमी जास्त पडायला नको म्हणून, बरोबर हो. आणि यांची अशी विशिष्ट अशी नावं पण असतात. याचं नाव दादा काय आहे? सोमारा नाव ना याचं. आणि हा मला वाटतं अतिशय शांत बैल आहे एकदम, म्हणजे तुम्ही कितीही त्याला काही केलात तरी तो तुम्हाला कधीच काही करणार नाही. पण झोंबीसाठी दादा खतरनाक आहे ना एकदम. हां, म्हणजे जर कुठला बैल आला आणि मुद्दामून कळ काढली त्याची तर तो त्याला जमिनीवर लोळवल्याशिवाय सोडणार नाही, एवढी त्याच्यात ताकद आहे. मस्त एकदम हट्टाकट्टा असा आपला सोमाऱ्या. आणि इथे सुद्धा दुसरं काही गुरु आहे. दादा याचं नाव काय? दिवान. अच्छा, हा थोडा वयस्कर झालाय ना, तरी ह्याचं वय किती असेल? 20-25 अंदाजे, 25-30च्या आसपास. आणि ह्याचं सोमाऱ्याचं आपल्या 10-15 वर्षाच्या आसपास ना सोमाऱ्याचं. आणि बाकी तिकडे पण आहेत. आणि त्यांची नावं काय? तो हरण्या, तो गुलाल शेवटला, तो मोऱ्या, हा दशरथ. अच्छा अच्छा, हा सोमाऱ्या मस्त एकदम शांत असा बैल. हा बघा. चला आपण आता ह्यांना चरायला सोडायचं ना दादा. दादा त्यांचा तो दावा जो बांधलेला आहे तो सोडतोय. हा बघा, आज चालला सोमाऱ्या फिरायला. दिवाण.
मोऱ्याला पण सोडलं आहे आणि ही मस्त आता ऐटीत आपली सगळी गुरं चाललेली आहेत आणि दादा त्यांना आता सगळ्यांना चरायला घेऊन जातो आहे. बघा ते पहिले गेले, ते मला वाटतं पाणी पियाला गेले डायरेक्ट. तिथे पाणी पिण्यासाठी दादाने एक छोटासा हौद केलेला आहे. तर मित्रांनो, आत्ताच रविदादाने त्याची गुरं चरायला सोडलेली आहेत आणि रविदादा त्यांचं जे शेण असतं ते काढणार आहे, ते एका ठिकाणी जमा करणार आहे. तर हे शेण आपण आता जमा करतो, बरोबर? आणि मग ह्याचा आपण कुठे कुठे उपयोग करू शकतो?
भाजवणीसाठी उपयोग करू शकतो,
अच्छा, भाजवणीसाठी, बरं.
काजूला उपयोग करू शकतो.
अच्छा, काजूला खत म्हणून पण आपण उपयोग करू शकतो ना त्याचा. आणि सारवायला, अंगण वगैरे सारवायला तर याचा उपयोग होतोच, हे तर आपल्याला माहितीच आहे. आणि बाकी इतर झाडांसाठी वगैरे ते त्यांची वाढ चांगली होण्यासाठी पण आपण त्याचा खत म्हणून वापर करू शकतो, बरोबर? आणि हल्लीच्या काळात तसं गुरं कमी झाली आहेत म्हणजे प्रत्येक गावात, त्यामुळे हे शेण भेटणं पण खूप मुश्किल झालं आहे. म्हणजे पूजा असेल किंवा काही शुभकार्य असेल तेव्हा आपण ते अंगण वगैरे सारवतो, ती जागा सारवतो पूजेसाठी वगैरे, तर त्यावेळेला हे शेण भेटणं पण खूप मुश्किल होऊन जातं आणि या शेणाची किंमत आपल्याला तेव्हा खरी कळते. पण त्यावेळेला पण सगळेजण मग आपल्या गावातले रविदादाकडे येतात, कारण आपल्या रविदादाकडे अजूनसुद्धा बरीच गुरं आहेत आणि शेण इथे मुबलक प्रमाणात मिळतं या सगळ्या कारणांसाठी. तर मित्रांनो, संध्याकाळचे आता 5 वाजलेले आहेत आणि आम्ही असंच फेरफटका मारायला आता नदीवर निघालेलो आहोत. नदीच्या इथे आपली नारळाची झाडं आहेत रविदादाची वगैरे, तर तिथेच आम्ही आता नारळ पाणी वगैरे काढायला जाणार आहोत, नारळ काढायला जाणार आहोत. तर इथे जर तुम्ही माझ्या मागे बघितलात तर माझ्यासोबत आता अनिशा आहे, इथे आपला सुयोग आहे अतरंगी बॉय, आणि पुढे प्राजक्ता आणि सानिया चालतायत. आणि ही जी काठी आपण घेतलेली आहे ती नारळ काढण्यासाठी घेतलेली आहे, मोठी अशी काठी. आणि आपला आर्या दादा तिकडे पुढे गेलेला आहे गुरांना चरायला घेऊन, तर आपण सुद्धा आता तिकडेच जाऊयात त्या साईडला नदीच्या इथे. मित्रांनो, हा बघा आपल्या गावचा व्ह्यू दुसऱ्या साईडनी, ती तिथे आपली विहीर आहे, बावडी आहे त्या साईडला, आणि ती नारळाची झाडं, आणि ह्या साईडला गावातील आपली काही घरं, ते समाज मंदिर आहे तिकडे त्या साईडला. आणि इथे आपले सवंगडी अनिशा आणि सुयोग पुढे चाललेले आहेत काठी घेऊन. तर इथे आपली नदी आहे मित्रांनो पुढे, हे बघा, ती नदी क्रॉस करून आपण आता जाणार आहोत. नदीला माझ्या मते पाणी नाहीच आहे जवळजवळ, कारण मे महिना चालू असल्यामुळे पाणी आटलेलं आहे.
तर मित्रांनो, आता आपला अर्यादादा जो आहे तो गुरांना चरायला घेऊन आला आहे. तर त्यांनी काही काजू पण काढलेत. इकडे काजूची 2-3 झाडं आहेत, त्याच्यावरून त्यांनी काजूसुद्धा काढलेले आहेत. हे बघा, लाल लाल काजू एकदम भारी वाटतंय. तर मित्रांनो, इथे आम्ही कामतात आता आलेलो आहोत. इथे गुरांना आम्ही चरायला सोडतो. ते गवत मुबलक प्रमाणात भेटतं. शेतं होती पहिली, शेती करायची माणसं, पण आता थोडीफार कमी झाली आहेत इथे शेती करायची. तिकडे काही मागे दादाची गुरं चरतात आहेत आणि या साईडला काकी वगैरे आहेत गावातल्या, त्यांच्या बकऱ्या वगैरे सुद्धा चरतात आहेत. मित्रांनो, हे बघा, इथे बकऱ्या वगैरे चरतायत आपल्या गावातल्या. हे बघा, पाणी वगैरे पित आहेत.
मला तो काळावाला पाहिजे.
हे बघा कसे जबरदस्त मस्त, खूप सुंदर चित्र वाटतंय हे सगळं बघायला.
कुठला छोटा मस्त.
आणि आपल्या सुयोगने मस्त इथे एका छोट्याशा बकरीला मस्त उचलून घेतलंय. खूप गोंडस असं वाटतंय ते. कसं ओरडतंय बघा. अरे वा, जबरदस्त. आणि तिथे मागे सगळे चरतायत तिकडे त्या साईडला. किती जण आहेत बघा, 15-20 जण असतील तिकडे. काकी त्यांना काहीतरी खायला टाकतायत म्हणून बघा ते कसं एकत्र गोळा झालेत.
हे खाऊ संपलाय ना त्यांचं, ते खायला फरसाण टाकले.
हे बघा, काय आहे ते काकी खायला टाकतायत? हे बघा, फरसाण वगैरे सुद्धा तो खातोय. हा दुसरा आला लगेच जोडीला, त्याला पण पाहिजे वाटतं.
ती छोटी छोटी जुवली हात ही दोघ जण, हे जो जुली हात
अच्छा, जुळी आहेत का ही दोघं? अरे वा, मस्त.
बोकड हाते दोन्ही पण.
बोकड आहेत का दोघं पण?
हो
सुयोगला दुसऱ्याला पण उचलून घ्यायचं, तो उचलून घेऊन गेला दुसऱ्या बाळाला पण तिकडे.
अरे दे बाई, तुझ्या हातात घे धर.
सगळेजण बघा कसे फिरतायत. हे बघा, हा बघा कसा हा मागे मागेच येतोय आपल्या.
हा हे बघ, हा धर, हे बघ, आता बघ खाते ते. हा घे,
हे बघा सगळेजण बघा कसे खात आहेत. <laughs> गुदगुल्या होत आहेत तिच्या हाताला.
चल या या, धर धर धर, हे खा,
बस संपला. या या या.
सगळेजण एकदम अन्नदान केल्यासारखं करतात, एकदम खायला देत आहेत दोघांना, दोघं पण.
हे घ्या. आता काय नाही संपलं.
चकली पण खाल्ली त्यांनी. हा तर शेळीसारखा वाटतोय एकदम. केवढी केस आहेत त्याला, वाढलेली आहे, जबरदस्त वाढली आहे त्याची केस.
हो हो.
तर पळतोय नुसता.
काकी हे घ्या. नको नको, तूच खा.
बघ असे चरतायत सगळीकडे, मस्त फिरतायत.
अरे
आणि सगळेजण नुसतं फोटो काढण्याच्या तयारीत आहेत. तर एक फोटो माझा पण काढला, सगळेजण बोलतायत. काय चालू काय चालू, चला आपण सोडूया आता याला.
तर मित्रांनो, इथे सगळेजण फेरफटका मारत मारत आलेले आहेत आणि इथे काकी आलेल्या होत्या त्यांच्या गुरांना चरायला घेऊन आणि त्यांनी जे नारळाची झाप असते त्यांचं हे असं जमवलेलं आहे आणि त्याच्यापासून मला वाटतं ते शिराटा बनवतात, ते बनवणार आहेत. हे बघा असं, म्हणजे हे आता ते हाताने सोलून दाखवत आहेत आपल्याला, पण आपण ते सुरीने वगैरे एक प्रॉपर पद्धतीने ते सोलून काढतो, म्हणजे ते व्यवस्थित त्या काट्या निघतात आणि मग त्या एकत्र करून अशा बांधून मग त्या आपण शिरवटा त्याचा किंवा शिराटा आपण जो बोलतो तो बनवतो. तर ह्या छोट्या छोट्या गोष्टींचा पण आपण इथे उपयोग करतो. म्हणजे जसं नारळाची झाप आहे त्याचासुद्धा उपयोग आपण इथे झाडू बनवण्यासाठी वगैरे करतो, जे आपण बाजारात विकत घेतो डायरेक्टली ते आपल्याला 80 रुपये जातात ना.
80 रुपये जातात, 80 रुपये.
हां, म्हणजे बाजारात 80 रुपये 100 रुपयाला जी वस्तू आपल्याला विकत भेटते ते इथे आपली कोकणातली माणसं इथे आपल्या स्वतःच्या पद्धतीने त्या गोष्टी बनवतात. आपल्या कोकणात या सगळ्या गोष्टी बऱ्याच प्रमाणात उपलब्ध असतात, ज्या गोष्टींचा आपण वापर करू शकतो, उपयोग करू शकतो. तर त्यातलाच हा एक प्रकार. आणि इथे आपला सुयोग <laughs> नारळ काढण्याचा प्रयत्न करतोय एवढं उंच झाडावरून, त्या काठीने जीवाच्या बाहेरची काठी उचललेली आहे त्यांनी. हां, निघाला निघाला, बरोबर बरोबर, हां आला आला, पडले सगळेच पडले रे, डोक्यात पाडशील काठी कोणाच्या तरी. पकड पकड नीट. सावरता सावरता एकदम नाकी नऊ आलेत. चला या इकडे, दादाला काढू दे 2-3 किंवा दर्शनला जा, दर्शन काढ. बरोबर, काठीच्या साहाय्याने ते नारळ काढतोय तिथे वरती. त्या काठीने असं खेचायला लागतात आपल्याला ते नारळ. तर बघ किती उंचीवरती आहेत आणि या उंच झाडांवरती सगळ्यांना सहज चढणं सोपं नसतं. हा खेच. हा बघा, हा एक नारळ पडलाय आता मित्रांनो इथे. अरे वा, जबरदस्त. हा दुसरा नारळ पाडलेला आहे आपण. हा बघा मित्रांनो, दादा आपल्याला आता घेऊन जातोय दुसऱ्या नारळाच्या झाडावर. नदीच्या बाजूला अशी ही नारळाची झाडं सगळ्यांनी लावलेली आहेत. मित्रांनो, दादा आता इथे काही सुके नारळसुद्धा पाडतोय. हे बघा, वरती काठी त्यांनी लावलेली आणि हे बघा 3 सोबत पडले. हे बघा. आई छप्पन, एक तर आपल्या <laughs> पायावरतीच आला जवळजवळ.
हे बघा किती नारळ पडले. हा इथे इथे तिथे इथे एक आहे जो आपल्या इथे पायावरती आला, इथे एक पडला, तिसरा, हा चौथा. बरेचसे नारळ इथे काढलेले आहेत मित्रांनो. हे बघा ते किती पडलेले आहेत नारळ.
जा, थांब थांब.
इथे ह्या साईडला पण पडलेले आहेत, तिकडे त्या साईडला आहेत. आणि इथे एक नारळ दादा फोडतोय मस्तपैकी. आणि अनिशा पहिलं नारळ पाणी पिते आहे. नंबर लावा सगळ्यांनी.
छोटू वाला.
कशी आहे टेस्ट, कशी आहे अनिशा?
भारी गोड गोड आहे. तू घालू तर बकऱ्यांचे.
आणि दुसरा नंबर लागलेला आहे राहुल बोत्रे यांचा.
कमी आहे.
आणि मित्रांनो राहुल आता दुसरं नारळ पाणी पितोय.
त्यात काही नसेल. नारळ जमवायचं.
हाऊज it, कसं आहे?
मस्त फ्रेश.
फ्रेश एकदम ना, नॅचरल एकदम.
हा, नॅचरल फ्रेश.
जे नॅचरल असतं ना मित्रांनो गावचं आपलं, त्याची मजा काही औरच असते, खूप वेगळीच असते. आणि त्याचाच प्रत्यक्ष अनुभव आम्ही आज सगळेजण घेतो आहे. Amazing, superb, ultimate. आणि आपण खोबरं काढूया आता त्याच्यातून मित्रांनो. सूरज आपलं खोबरं काढतो त्याच्यातून. थोडासा फटका चुकलेला आहे.
मी नाही पित, मला घरी जाऊन पाहिजे.
ही मटका पोळी झाली.
आणि मित्रांनो इथे खोबरं खाण्यासाठी धडपड चाललेली आहे सगळ्यांची.
मला नको. का रे, असं काय तोडतो? काठी
नारळ सोलण्याचा अथक प्रयत्न चालू आहे सूरज रवींद्र पलनकर यांच्याकडून.
आहे माझ्याकडे
बघा शेवटी यश भेटलेलं आहे, पण त्याच्या आतमध्ये काय भेटलं नाही आहे. हे बघा <laughs> काय आहे की नाही त्याच्या आतमध्ये, मोये मोये झालाय त्याचा.
यश भेट.
आपला दर्शन तिथे झाडावरती चढलाय नारळाच्या. आणि दर्शन आता हळूहळू खाली उतरतोय झाडावरून. वा, एकदम सहज अलगद तो झाडावर चढला आणि सहज अलगद त्या झाडावरून तो उतरतोय आता. आणि इथे बरेचसे नारळ आपण जमवलेले आहेत आणि सुयोग ते नारळ गोणीत भरण्याचे काम करतोय.
मी हा घेणार. अरे, याच्यात आवाजच येत नाही. हा, म्हणून पाणी आहे त्याच्यामध्ये.
काहीतरी काम तो करतोय कधीतरी.
नक्की पालक्यात घालून देऊया. येतच नाही.
तर मित्रांनो आपण आता जे काल नारळ काढलेले नारळाच्या झाडावरून, ते सुके नारळ सोलणार आहोत. तर तुम्ही मागे बघितलात आमच्या मागे इकडे, तर तिथे काही नारळ सोललेले आहेत, काही म्हणजे बरेचसे नारळ सोललेले आहेत रविदादाने वगैरे. आणि इथे आपली अनिशा इथे काही नारळ सोलण्याचा प्रयत्न करते. जीवाच्या आकांताने तिचा तो नारळ सोलण्याचा प्रयत्न चालू आहे. अरे वा, जबरदस्त. आणि हा बघा खोबरा काढलेला आहे.
या लोकांनी अथक परिश्रमानंतर एक नारळ सोलण्यात त्यांना यश आलेलं आहे आणि चेहऱ्यावरचं हास्य बघा त्यांच्या केवढं आहे.
मला दाखवायचं.
आणि इथे व्हिडिओमध्ये येण्यासाठी <laughs> सुयोगसुद्धा काही नारळ सोलण्याचा प्रयत्न करतोय. अरे वा, जबरदस्त. तर ही मित्रांनो ती मशीन असते. गेल्या काही व्हिडिओमध्ये पण आपण दाखवलेलं आहे की कसं या मशीनवर आपण ते नारळ सोलतो. हे जे टोक असतं तिथे तो नारळ आपटून नंतर एक खालचा जो दांडा आहे जे सळीसारखं आहे ते आपण खेचून ते वरती करतो. अनिशा एक नारळ सोलून दाखवते आपल्याला.
ही काठी काढा.
अरे वा, जबरदस्त.
नाही येत.
हो हो, शेवटी मशीनवरती एक नारळ सक्सेसफुली सोलून झालेला आहे. दाखव अनिशा. हा बघा. आणि आज आपल्यासोबत आहे सुयोग, अनिशा आणि प्राजू. तर आम्ही चौघंजणं आता चाललेलो आहोत रानात karvand काढायला. आणि इथे आपल्या गावाजवळच करवंदांची अशी झाडं आहेत आणि इथे ह्या झाडावरती मला वाटतं कच्ची karvand आहेत. सुयोग काढतोय ते बघा, कच्ची करवंदा, तोंडाला पाणी सुटलं. आणि ह्या झाडावर बघा मित्रांनो किती karvand आलेली आहेत. बघा, काळी काळी पूर्ण एकदम पिकलेली आहेत सगळी. आणि karvand जेव्हा काढतो आपण मित्रांनो तेव्हा असं पहिले एक karvand खाऊन बघायचं त्या झाडावरचं, आणि जर आपल्याला गोड लागला तो karvand तरच त्या झाडावरची karvand आपण पुढे काढायची, नाहीतर काही काही झाडांवरती आंबटसुद्धा असतात karvand. आपली अनिशा पुढे जाऊन karvand काढते आहे, सुयोगसुद्धा तिकडे जमवत आहे पानाची पेपेरी वाजवत.
आता पडली.
<laughs> करवंदाच्या पानाचीच त्यांनी ती पेपेरी केलेली आहे, पान असं गुंडाळून, आणि तो तो पे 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 वाजवतोय मगाचपासून. परत एकदा दाखवा आपल्याला वाजवून सगळ्यांना. <laughs> चला जाऊया. तर मित्रांनो आपण आता जी karvand जमवली आहे ती आपल्या सुयोगच्या हातामध्ये आहेत आणि मला वाटतं 1 ते 2 झाडावरूनच आपण आतापर्यंत karvand फक्त काढलेली आहेत. त्यातून सुद्धा आपण एवढी karvand जी जमवली आहेत ती आपण आता पानावर ठेवलेली आहेत. आणि हे चित्रसुद्धा बघायला खूप भारी वाटतं, पानावरती karvand वगैरे ठेवलेलं. कोकणात आल्यावरती हे चित्र हमखास आपल्याला बघायला भेटणारच मे महिन्यात. आणि कोकणची काळी मैना जिला आपण बोलतो ती karvand आपण सध्या आता काढतोय आणि पुढे जाऊन आपण बघूयात आपल्याला अजून किती karvand भेटतायत ते. मित्रांनो आता जी karvand आपण काढतोय ती खूपच गोड आहेत आणि म्हणजे खायला खूप भारी मजा येते एकदम.
आणि मित्रांनो, असं रानाच्या वाटा शोधत फिरत अशी karvand काढणं किंवा आंबे जमवणं, आंबे पाडणं रानातले, हे सगळं करण्यात आपल्याला खूप मजा येते. कोकणातली हीच तर खरी आपली मजा आहे मे महिन्यातली, आणि तीच मजा, तोच आनंद आम्ही आता लुटतो आहे. तर आणि तुम्हालासुद्धा ते दाखवण्याचा प्रयत्न आमचा चालूच आहे. आणि हे झाड बघा मित्रांनो, कसलं भरलं आहे करवंदाने. बघा, करवंदच करवंद आहेत या झाडावरती. ते karvand काढण्याचं काम जोरदार पद्धतीने सुरू आहे. अनिशा आणि सुयोग दोघंजणं त्या करवंदाच्या झाडावर तुटून पडलेले आहेत एकदम. झाड वाकवून बिकवून एक karvand आपल्याला सोडायचा नाही या झाडावरचा. सावकाश, काटे लागतील. आणि या करवंदाच्या झाडावरून karvand काढताना सुद्धा थोडंफार सांभाळूनच आपल्याला मित्रांनो काढावं लागतं, कारण त्याचे जे काटे असतात करवंदाचे ते जबरदस्त लागतात. आणि मित्रांनो, आत्तापर्यंत आपली एवढी karvand जमा झालेली आहेत आणि तुम्हाला ते सफेद सफेद दिसतंय ते ॲक्च्युली करवंदाचं चीक आहे. त्यामुळे काही काही जण ही karvand धुवूनसुद्धा घेतात आणि काही काही जण ही karvand धुवून साफ करून मीठ वगैरे लावूनसुद्धा नंतर खातात.